नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले नऊ आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत तेथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची जर आवक बघितली, आज पण एक नंबरच्या शेडमध्ये दीड लाईन पिकअपची लागलेली, दोन नंबरच्या शेडमध्ये दोन लाईन ट्रॅक्टरच्या व ग्राउंडवर आज तीन लाईन ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे. म्हणजे ग्राउंडवरती जवळपास दीडशेने आवक वाढलेली. आज टोटल आवक जर बघितली मित्रांनो तर आज साडेपाचशे ते सहाशे मध्ये आवक झालेली आहे सकाळच्या कांदा लिलावाला. काल चारशे ते पाचशे मध्ये होती, आज शंभर दीडशेने आवक वाढलेली. बघूया आजचे कसे असताय बाजारभाव. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ कांद्याचे व टोमॅटोचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. चला मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाणून घेऊ. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पिकअपची पहिली लाईन आहे, पहिली गाडी. किती गेले बाबा हे? बाराशे ऐंशी. बरं, one thousand two hundred eighty rupees. कुठला कांदा आहे बाबा आपला? राजापूर. बाराशे ऐंशी.
हा, बाराशे त्रेपन्न.
किती गेले हे? बाराशे त्रेपन्न. कुठले? कुंभारी.
कुंभारी कुंभारी.
बाराशे त्रेपन्न. बियाणं कोणतं आहे माहिती आहे?
घरगुती.
घरगुती का?
हा,
बरं, किती माल शिल्लक आहे अजून घरी?
अजून एक गाडी आहे.
एक गाडी. बाराशे त्रेपन्न. ओके, मीडियम साईज आहे. गेले दादा आपले तेराशे ऐंशी. सुपर क्वालिटी कांदा आहे. One thousand three hundred eighty rupees. पंचावन्न साठ एम एम साईज आहे. तेराशे ऐंशी कुठं लागलेला आहे. तेराशे ऐंशी रुपये गेलेले. बियाणं कोणतं आहे हो? बियाणं येलोरा. बरं, येलोराचा बियाण्याचा कांदा आहे. तेराशे ऐंशी रुपये रेट भेटलेला आहे. दादा तेराशे. कुठला माल आपला? वनसगाव. तेराशे रुपये. बियाणं कोणतं येतं? घरचं ना? किती माल बाकी हो अजून? दोन एक ट्रॅक्टर राहिले का? बरं, तेराशे रुपये गेलेले. बघू पुढं काय भाव गेले हो हे कांदे? तेराशे तेराशे ऐंशी. बरं, कुठला माल आपला? मनोली. बियाणं कोणतं आहे? घरगुती का? बरं, तेराशे ऐंशी रुपये. चाळीस साठवलेला आहे का? काही खराब होण्यास प्रमाण थोडं आहे का? तेराशे ऐंशी रुपये. किती गेले भाऊ हे? पंधरा नव्याण्णव. सुपर क्वालिटी एकदम. पंधराशे नव्याण्णव. पन्नास पंचावन्न साठ एम एम साईज आहे. कलर पण चांगला आहे. किती? पंधराशे नव्याण्णव ना? बरं, बियाणं येऊ. ठीक, पंधराशे नव्याण्णव रुपये. सोळाशेला एक कमी. चौदाशे सत्तर. बरं, चौदाशे सत्तर रुपये गेलेले. सुपर क्वालिटी आहे. चौदाशे सत्तर रुपये. One thousand four hundred seventy rupees. पंचावन्न साठ एम एम साईज आहे. कुठला कांदा आहे काका? नांदोडी. कोणतं बियाणं?
बरं, चौदाशे सत्तर रुपये गेले. किती माल बाकी आहे अजून?
पाहिजे बरं का.
माल किती बाकी?
तीन गाड्या.
तीन गाड्या आहे का? चाळीस साठवलेला आहे. काही खराब होण्याचं प्रमाण आहे का? आहे का?
गाडी मागं दोन एक दोन तीन कॅरेट
एका गाडी मागे दोन क्विंटल कॅरेट का?
कॅरेट.
बरं, चौदाशे सत्तर रुपये. किती गेले दादा हे?
हे चौदा अकरा.
चौदाशे अकरा. कुठला माल?
सावरगाव.
सावरगाव. चौदाशे अकरा, one thousand four hundred eleven rupees. पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे. चौदाशे अकरा रुपये रेट भेटलेले आहे. बाबा, किती गेले आपले?
तेरा साठ.
तेराशे साठ. बियाणं माहिती का बाबा? कुठला?
येलोरा.
येलोरा. कुठले माल?
त्र्यंबकेश्वर खांबाळा.
त्र्यंबकेश्वरचा माल आहे. तेराशे साठ रुपये. सुपर क्वालिटी एकदम. किती गेले काका हे? चौदाशे पंचवीस. बर, one thousand four hundred twenty five rupees. बियाणं माहिती आहे? चौदाशे पंचवीस रुपये. किती गेले हो आपले?
तेरा नव्वद.
तेरा नव्वद. कुठला माल?
कडक हो.
खडकओझरचा आहे. तेराशे नव्वद रुपये. One thousand three hundred ninety rupees. बियाणं घरगुती का?
घरगुती.
किती माल बाकी आहे अजून?
आताच सुरुवात.
सुरुवात आहे का?
हो.
चाळीस साठवलेला आहे.
हो.
कसा निघतोय? खराब आहे का कसा आहे?
थोडा निघतोय.
थोडा खराब निघतोय का? काय पाव दहा वीस टक्के.
दहा वीस टक्के.
काय पावडर वापरता का?
नाही, पावडर नाही वापरली.
नाही का?
नाही.
बरं, तेराशे नव्वद गेलेला आहे. One thousand three hundred ninety rupees. दहा वीस टक्के खराब निघतोय. चाळीस साठवलेला आहे. काय भाव गेले दादा हे? तेराशे बारा रुपये. मीडियम साईज आहे.
चौदा.
कुठला कांदा हो? कुठला कांदा?
करंजवण डॅम.
करंजवन डॅम. बरं, तेराशे चौदा गेलेले. तेराशे चौदा. ओके. किती गेले हो? तेराशे रुपये. One thousand three hundred rupees. कुठला कांदा आहे? तळवाडे. तेराशे रुपये. पावडर लावलेली आहे काय? कोणती? सल्फर. सल्फर पावडर लावलेली. तेराशे रुपये. कांद्याची साईज चांगली आहे. थोडासा बुरकट झालेला आहे पावडरमुळे. तेराशे रुपये रेट भेटलेला आहे. बघू पुढं. सुपर क्वालिटी कांदा एकदम. साईज बघू शकता. साठ पासष्ट सत्तर एम एम साईज आहे. काय भाव गेले दादा हे?
सोळा सव्वीस.
सोळा सव्वीस.
सव्वीस.
सोळाशे सव्वीस रुपये. बियाणं कोणतं हो?
राईट.
राईचं का? कुठला माल आहे आपला?
सर्वे करतो.
सारोळी खुर्द. सोळाशे सव्वीस. किती माल आहे घरी?
घरी आठ एक ट्रॅक्टर आहे.
आठ एक ट्रॅक्टर. चाळीस साठवलेला आहे.
हो.
कसा निघतोय चाळीतला?
थोडाफार निघतो थोडा.
थोडा थोडाफार खराब आहे का?
हा, दहा एक.
दहा वीस टक्के. दहा एक टक्के. सोळाशे सव्वीस गेलेले. पावती आहे, बघू शकता. One thousand six hundred twenty six rupees. Super quality एकदम सुपर क्वालिटी आहे. साईज बघू शकता. पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे. कलर चांगला आहे. किती गेले हो?
पंधराशे.
पंधराशे. कुठला कांदा आपला? शेरवाडीवाली. पंधराशे रुपये रेट भेटलेला आहे. सुपर क्वालिटीचा कांदा आहे. किती गेली?
चौदा एकावन्न.
चौदा एकावन्न. कुठला कांदा आपला?
देवळी कराड.
देवळे कराड.
कराड.
चौदा एकावन्न. गोल्टी किती गेली दादा गोल्टी?
आठशे ब्याण्णव.
आठशे ब्याण्णव. ओके, आठशे ब्याण्णव रुपये.
काय जायले? पंधराशे रुपये. कुठला माल आपला? कारसूळ. बरं, किती माल शिल्लक आहे अजून?
आहे दोन तीन गाड्या.
दोन तीन गाड्या. चाळीस साठवलेला आहे.
हा, हा, थोडा खराब आहे.
काही खराब होतोय का? वीस एक टक्के. बर रुपये गेलेले. बघू पुढं किती गेले भाऊ हे? तेराशे. कुठला माल आपला? सुक्या ना. पावडर लावलेली काही आहे? कोणती? सल्फर. सल्फर. बर, बघू. बाराशे ब्याण्णव आहे. तेराशेला आठ कमी, बाराशे ब्याण्णव रुपये. किती गेले काका हे?
चौदा एक.
चौदा एक्क्याऐंशी. कुठला माल? कोकणगाव. चौदा एक्क्याऐंशी रुपये. One thousand four hundred eighty one rupees. Super quality. बियाणं कोणतं आहे? घरगुती का? ओके. चौदाशे एक्क्याऐंशी. किती गेले हो हे?
तेराशे सत्तर.
तेराशे सत्तर. कुठला माल काका?
ओझरनी.
ओझर मिग. बियाणं? बरं, तेराशे सत्तर. चाळीस साठवलेला आहे का? बरं, कसं निघतोय चाळीतला माल?
खराबच आहे, भरपूर खराब.
भरपूर खराब आहे. बरं, गारवा असल्यामुळे भरपूर खराब होऊ राहिला आता. तेराशे किती? सत्तर. तेराशे सत्तर. One thousand three hundred seventy rupees. Medium size आहे. बघू पुढं. किती गेले होय? साडे चौदा. कुठला माल बाबा? साडे चौदा रुपये गेले. One thousand four hundred fifty rupees. काय भाव गेले बाबा? चौदा त्रेपन्न. कुठला माल? पिंपरी. बर, चौदाशे त्रेपन्न रुपये. बियाणं कोणतं आहे?
कोणता बाबा?
येलोरा.
येलोरा येलोरा.
चौदाशे त्रेपन्न रुपये. किती माल बाकी आहे अजून?
आहे चार पाच दोन शंभर एक क्विंटल आहे.
शंभर एक क्विंटल आहे का?
हा.
बरं, चाळीस साठवेल आहे का?
चालेल ते चालेल.
खराब काही होऊ राहिले का नाही?
आहे आहे हो, थोडासा निघतो थोडाफार.
थोडाफार निघतो. बर, चौदा त्रेपन्न ना? भाऊ किती गेले?
चौदाशे बावीस.
चौदाशे बावीस. One thousand four hundred twenty two rupees.
हो, चौदाशे बावीस.
कुठला माल आपला?
हा, चितेगाव.
शेतेगाव का?
हो, चितेगाव.
चौदाशे बावीस रुपये गेलेले. बियाणं माहिती आहे?
हो, बियाणं माहिती आहे ना, प्रसाद.
कोण प्रसादचं आहे का? किती माल बाकी आहे अजून?
अजून माझं आहे ना पाच ते गाड्या भरती.
पाच एक गाड्या. बर, चौदाशे बावीस रुपये गेलेले. किती गेले काका हे? चौदाशे गेलेला. Super quality. कुठला माल? चित्तेगाव. चौदाशे. भाऊ आपले किती गेले आज?
गेला ना तेरा एकशे दहा.
तेरा एकसष्ट. चितेगावचाच माल आहे. One thousand three hundred sixty one rupees. तेराशे एकसष्ट रुपये. किती गेले काका हे? गाव काय भाव गेले? चौदाशे एकाहत्तर. बर, one thousand four hundred seventy one rupees. किती गेले काका? चौदाशे चौदाशे पंच्याऐंशी पंच्याऐंशी. One thousand four hundred eighty five rupees. कुठला कांदा आपला?
राहते नाही.
दात्याण्याचा. कोणतं बियाणं नव्हे? Red four. Red फोरचं चौदाशे पंच्याऐंशी रुपये. सुपर क्वालिटी एकदम. साईज बघू शकता, पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे. चौदाशे पंच्याऐंशी रुपये रेट भेटलेला आहे. किपिंग क्वालिटी चांगली कांद्याची. डबल पत्तीमध्ये कांदा आहे. किती गेले आपले? चौदाशे गेलेले. मीडियम चौदाशे रुपये. सुपर क्वालिटी. कुठला माल? सुक्या ना. सुक्या ना. चौदाशे रुपये. गेले का काय? तेराशे. बर, one thousand three hundred rupees. Super quality. Size बघू शकता, पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे. कलर चांगला आहे. डबल पत्तीमध्ये कांदा आहे आपण. किती गेले हो?
चौदा एक्क्याऐंशी.
चौदा एक्क्याऐंशी. One thousand four hundred eighty one rupees. पिंपळसचा माल आहे. चौदाशे एक्क्याऐंशी रुपये. सुपर क्वालिटी एकदम. चौदाशे एक्क्याऐंशी. ऐंशी रुपये. किती गेले भाऊ? तेराशे ऐंशी. तेराशे का? बरं, कुठला माल हो? पिंपळ. तेराशे रुपये. किती माल बाकी अजून घरी? निम्मा माल बाकी. बर, चाळीस साठवलेला आहे. काय खराब होण्याचं प्रमाण वाढलंय का? बर, काय पावडर वगैरे वापरता का नाही? काही नाही का? तेराशे रुपये गेलेले. बघू पुढं किती गेले? तेराशे साठ. कुठला माल हो? पिंपळस. तेराशे साठ. डॅमेज माल थोडासा हलकासा लागलेला आहे. चाळीतच खराब झालाय का?
हो.
तेराशे रुपये गेले. तेरा एक्क्याऐंशी. One thousand three hundred eighty one rupees. कुठला माल आहे हो?
लोणवाडीचा.
लोणवाडी. चाळीत काय खराब हो हो राहिला का?
हा, खराब हो.
थोडासा लागलेलाच आहे. माल टिकून नाही राहिले या वर्षी ना, खराब हो राहिले. किती प्रमाण आहे खराब होण्याचं?
भरपूर, पन्नास टक्के खराबच होणार.
पन्नास टक्के खराबच आहे. बापरे. काय पावडर वगैरे वापरता का नाही?
याला वापरली थोडी.
कोणती वापरलेली?
ब्याऐंशी बाजू.
B H C powder. Okay. एक्क्याऐंशी रुपये गेलेले. One thousand three hundred eighty one rupees. किती गेले हो? काय भाव गेले? सोळाशे. One thousand six hundred rupees. किती गेले दादा हे? का हो? किती गेले?
पावणे तेरा.
पावणे तेरा. बर, ते पंच्याहत्तर रुपये. मीडियम साईज कांदा आहे. बाराशे पंच्याहत्तर.
काय बरं
किती गेले बाबा गोल्टी?
नऊशे अकरा.
नऊशे अकरा. कुठले?
हरण टेकडी.
हरण टेकडी. बरं, कोणता तालुका?
सुरगाणा, सुरगाणा.
सुरगाणा. किती माल बाकी घरी?
माल नाही, एक दोन एक ट्रॅक्टर आहे.
दोन एक ट्रॅक्टर. गोल्टीच राहिली का?
नाही, चांगला आहे.
चांगला आहे. बर, ओके. रुपये. किती गेले हो?
तेरा ब्याऐंशी.
तेरा ब्याऐंशी. कुठला माल आपला?
शिते गावचा आहे.
इथे गावचा माल आहे. तेराशे ब्याऐंशी रुपये. बियाणं माहिती का काय
बियाणं हे प्रसादचं आहे.
प्रसादचं का? किती माल बाकी अजून?
अजून अं, म्हणजे एक चाळ आहे.
एक चाळा आहे.
हा.
बर, काय खराब होतोय का चाळीत?
हा, ये दोन चार दोन चार कॅरेट निघत.
दोन चार कॅरेट एका गाडी मागं का?
एका गाडी मागे दोन चार कॅरेट.
बर, तेराशे ब्याऐंशी रुपये गेलेले. चितेगावचा माल आहे. किती गेले आज?
हा, मालक घे मालक.
किती गेले? चौदाशे. बर, वन बचकेश्वर चौदाशे रुपये. बर, किती गेले काका? चौदाशे साठ. सुपर क्वालिटी चौदाशे साठ. साईज मीडियम आहे परंतु डबल पत्ती आहे. किपिंग क्वालिटी चांगली. चौदाशे साठ. बियाणं माहिती का हो? बियाणं बियाला कुठला माल आपला? पिंपळस. चौदाशे साठ रुपये. किती माल बाकी अजून घरी? पन्नास एक क्विंटल ट्रॅक्टर. बर, चाळीस साठवलेला आहे. काही खराब होण्याचं प्रमाण काय नाही. काय पावडर वापरता का? बर, चौदाशे साठ रुपये. One thousand four hundred sixty rupees. Super quality एकदम. गेले भाऊ हे चौदाशे पंच्याण्णव.
चौदाशे
कुठला माल आपला?
सर.
मुंगसारा. चौदाशे पंच्याण्णव.
चौदाशे ब्याण्णव, चौदाशे.
चौदाशे ब्याण्णव का? बरं बरं, चौदाशे ब्याण्णव गेलेले. मुंगसाऱ्याचा माल आहे. किती माल बाकी अजून? आवरत आले. बर, चौदाशे ब्याण्णव. किती गेले हो? तेराशे. बर, तेराशे रुपये.